कोपरगाव एस टी बस डेपो आगारातील वर्कशॉपमध्ये दुरुस्तीसाठी उभी असलेल्या शिवशाही एस टी बस क्रमांक एम एच झिरो सहा बी डब्ल्यू झिरो एकशे चौदाने अचानक पेट घेतला. बसमधील फोम सीट जलद गतीने पेटल्याने संपूर्ण शिवशाही एस टी बस काही मिनिटात जळून खाक झाली. सुदैवाने असे की या कार्यशाळेतील कर्मचारी, आगार प्रमुख यांच्या सतर्कतेमुळे व तातडीने फोडलेल्या तेरा अग्निरोधकामुळे तसेच आलेल्या अग्निशामक दलाने तातडीने आग आटोक्यात आणली, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. ही घटना रात्री सव्वा अकरा वाजेच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिक ट्रिप करून सदरची शिवशाही बस दुरुस्तीसाठी कार्यशाळेत लावण्यात आली होती. मात्र तिचे काम सुरू असताना बसमध्ये अचानक आग लागली. धुराचे लोटचे लोट बाहेर पडायला लागले. ही बाब आगार प्रमुख अमोल बनकर, नाशिक विभागाचे उपअभियंता देसाई, कार्यशाळा प्रमुख नवनाथ जगदाळे व कर्मचाऱ्यांच्या लक्षात आली. त्यांनी तातडीने प्रथम वीज पुरवठा खंडित केला. तेथे असलेली तेरा अग्निरोधके फोडून आग विझवण्याचा प्रयत्न केला. आगार प्रमुख बनकर यांनी मुख्याधिकारी सुहास जगताप यांना अग्निशामक पाठवण्याबाबत तसेच उद्धव ठाकरे एस टी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष भरत मोरे यांनी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे यांना तातडीने दूरध्वनीवरून संपर्क केला. लगेचच कोपरगाव नगरपालिका व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना या दोन्ही अग्निशामक घटनास्थळी पोहोचल्या व अर्ध्या तासात आग विझवली. या जळालेल्या बस शेजारी एम एच झिरो नऊ ई एम सोळा पंचवीस ही व अन्य दोन बसगाड्या उभ्या होत्या. त्यातील दोन बसगाड्या तातडीने बाहेर काढल्या. मात्र शिवशाही शेजारी असलेल्या दुसऱ्या शिवशाही बसला थोडीफार आगीची झळ बसली. बसचा सांगाडा व एसी पूर्णपणे जळून खाक झाला. कार्यशाळेच्या छतावरील पंचवीस ते तीस सिमेंटचे पत्र्याचे छतही जळाले. बससह छताचे सुमारे सहा ते सात लाखांचे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला आहे. तातडीने तेरा अग्निरोधके फोडल्याने बसची टायर, डिझेल टाकी वाचवण्यात आल्याने होणारा मोठा अनर्थ टळला गेला. अन्यथा पूर्ण कार्यशाळा जळून खाक झाली असती. दुरुस्तीचे काम सुरू असताना अचानक बसमध्ये शॉर्ट सर्किट होऊन बसला भीषण आग लागली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. यावेळी कोणतीही जीवित हानी झाली नाही. बग्यांची मोठी गर्दी जमली होती. कोपरगाव आगारातील अनेक बसगाड्या जुनाट झाल्या आहेत. त्यातील बहुतांश बसगाड्या फेऱ्या मारत असताना अचानक बंद पडतात. त्यामुळे प्रवाशांचे हाल होतात. त्यात सुधारणा होणे आवश्यक आहे. नवीन वर्षात कोपरगाव आगाराला चाळीस बसगाड्या नव्याने मिळणार असल्याची माहिती आगार प्रमुख अमोल बनकर यांनी दिली आहे.